नमस्कार, लोकमाझा न्यूजमध्ये आपले स्वागत. मी संतोष राठोड. आपण बघत आहात लोकमाझा NEWS. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
आज गेवराई तांडा येथील अंगणवाडी क्रमांक 1 ते 5 मध्ये आहाराचा व THRचा 42 लाखाचा भ्रष्टाचार विरोधात आमरण उपोषण करताना लवकुश विनायक राठोड यांनी आपले उपोषण सोमवारी सकाळी उपोषण चालू केले होते, पण बंजारा ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष रविकांत राठोड तसेच प्रदेश उपाध्यक्ष रवी किरण पवार यांच्या मध्यस्थीने व डेप्युटी सीओच्या दिलेल्या लेखी आश्वासनानंतर उपोषण अखेर मागे घेतले.
एक महिना कशाला?
डेडलाईन दिली आहे.
खूप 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 मोठा इश्यू नाही आहे तो.
हो, माहिती आहे मला, पण डेडलाईन दिली आहे एक महिना.
हो मॅडम, एवढं रिक्वेस्ट करतात, 15 दिवसाची वेळ घेऊ.
मी एक वर्षापासून चालू आहे. मला सीओ साहेब घेऊन जा, सीओ साहेब कमिट करून द्या, सीओ साहेबांना माझं म्हणणं दाखल करून द्या. मी सीओ साहेब
सांगितलंय सगळ्या चौकशीचं घ्या.
नाही, आता हे पत्र पण शिवसाहेबांकडे 15 दिवसाची वेळ घेऊ ना आपण.
15 दिवसाची आहे की नाही? 15 दिवसाची वेळ, 15 दिवसाची
ठाम निर्णय हा, मी उठणार नाही, बस.
15 दिवसाची जर ते लेखी आम्ही देत असेल ना, 15 दिवसानंतर आपण सोबत बसू सगळे.
आम्ही तुला सहकार्य करू.
हा?
काय आता बघ, कसं असतं, काही काही गोष्टीला आपल्याला प्रशासनाच्या बी थोडंसं सहकार्य करावं लागतं.
मॅडम, 15 दिवसाचा वेळ घेऊन
तू काय कर, तू आमरण उपोषण आहे, तुझा स्थगित कर 15 दिवसासाठी. जर यांनी 15 दिवस नाही केलं तर परत आम्ही सगळं रद्द नाही, स्टे करू आपण थोडस.
स्टे करायचं, रद्द नाही. तू त्यांनी लक्ष, तू हे करून लक्ष वेधलं ना त्यांचं, तर 15 दिवसात जर त्यांनी
मॅडम, त्याला असं नोंद करा 15 दिवसाच्या वेळामध्ये आणि तसं एक दुसरं पत्र आणतो. पण ते तुम्ही जिम्मेदारी घ्या बरं मॅडम.
नाही तर आम्ही सगळे संघटनेच्या वतीनं आम्ही सगळेजण बसू मग इथं 15 दिवसानंतर.
मी भटक्या विमुक्त आघाडीचा प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचा. उद्या पक्ष इन्व्हॉल्व. मी रविकांत राठोड.
ओके, मी काय करते, 15 दिवस नाही, मला 3 आठवडे द्या, कारण मला 3 आठवडे तरी लागणार. 15 दिवस अहो सुट्टीत जातात 2-4 दिवस. असं काय
आता सुट्ट्या संपल्या मॅडम आता.
आहे ना, असं का? अहो महाशिवरात्री आहे, परत हे
मी एक काम
एवढीच चाल.
आणि त्यांनी जे जे घर दाखवलं त्या त्या घरी येऊन फिरले.
आता मी तुम्हाला सांगू का थोडक्यात, नेमकंच भ्रष्टाचार झाला, नेमकंच काहीतरी कागद बनवून किंवा हे असं लपून भ्रष्टाचार लपले जातो. तो तिथला नागरिक आहे, तिथे राहतो मी, कशा पद्धतीने अंगणवाडी चालते हे आम्हाला सगळ्यात. आता ते जर एक्सप्लेन करायला बसलो ना तर मग तुम्हाला पण अडचण निर्माण होईल. त्यामुळे त्याची जी जी मागणी आहे ना त्यावर तुम्ही कारवाई करावी एवढीच विनंती. बाकीचं नकोच आपण चर्चेला आणूया.
तर योग्य ती कार्यवाही तर मी करणारच आहे. जे जे नियमात बसेल त्या त्या पद्धतीने कार्यवाही करणार.
त्याची मागणी तीच आहे ना.
त्यांच्या मागण्या काय होत्या त्या जाणून घेऊया.
3 आठवड्यामध्ये आम्ही योग्य ती चौकशी करत आहोत. तोपर्यंत उपोषण स्थगित करावं, मागे घ्यावं, असं त्यांना आम्ही आणि प्रशासनाला सहकार्य करावं असं सांगितलं.
अरे मॅडम ने तिथे आमचं तुला काहीच बोलायची गरज नाही. मॅडम सगळी चौकशी करून दिली.
चौकशी करून
बरोबर कारवाई करा करून दे तो काय.
आणि काय चौकशीचा अहवाल कोणी
ए लो ले रे. हा, ले ले. अरे आमचा आवडा भनमटी तर
हा.
तो बता रे हम
पूर्ण ते
पिला.
कागद वाच का?
हा.
पूर्ण पिला.
पिला पिला अंगाडी 3 आठवडे मॅडम त्यांना
काय करण देर नाही मॅडम, थोडस लक्ष घाला असं उगीच.
थोडंसं नाही.
सगळंच लक्ष घालणार.
त्याचं कारण सांगतो, त्याच्यात जे.
मी उपोषणला याच्यासाठी बसलो होतो की आमच्या गावात ज्या अंगणवाडी 1 ते 5 हे राज्य शासनाकडून जो माल येतो बघा, THR म्हणजे तेल, साखर, गहू, तांदूळ हे लहान लेकरांना मिळतो. लहान लेकरांमध्ये 6-6 वर्षांच्या मुलांना मिळतो. पण हा पॅटर्न गावात राबवले जातच नाही. हा परस्पर अधिकाऱ्यामुळे हा परस्पर बाहेर विकला जातो. हा त्यांच्या चौकशीसाठी मी बसलो होतो. आणि बचत गट म्हणजे शासनाचा जो बचत गट दिला जातो हा दर एका विद्यार्थ्यांना 9 रुपयाचा हा एक मूल्य दिला जातो. हा एक एक विद्यार्थी म्हणजे एक एक वर्गाला 50-50 विद्यार्थी आहे. असे संपूर्ण शाळेत म्हणजे असे 5 शाळा आहे, त्याच्यासाठी चौकशी होत होते. या मुलांना हे देत पण नाही आणि हे परस्पर पैसे काढतात. त्यासाठी इथं मी उपोषणाला बसलेलो आहे. आणि माझे इथं सीओ साहेबांकडे मी उपोषणाला याच्यामुळेच बसलो, हा गावाला या जनतेना सगळ्यांना हे दाखवण्यासाठी, हा भ्रष्टाचार काळा बाजार रोखण्यासाठी सीओ साहेबांनाही विनंती करत आहे.